महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली असतानाच राज्यातील महिलांची सुरक्षा मात्र धोक्यात असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटानं केलाय. मागील काही दिवसात दोन महिलांची अत्याचार करून हत्या करण्यात आल्याच्या घटना घडल्यानं संताप व्यक्त केला जातोय. याच विरोधात अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या माध्यमातून संताप व्यक्त करण्यात आला. महिलांना योजना नको, सुरक्षा द्या अशी मागणी यावेळी शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांनी केली.
उरणला शिंदे कुटुंबावर जो घाला घातलेला आहे, त्या मुलीवर अत्याचार करून जी हत्या करण्यात आलेली आहे, त्याचप्रमाणे म्हात्रे परिवार म्हणून इकडे आपल्या अ, शिलफाट्याच्या मंदिरावर एक हत्या झाली. म्हणजे वरावर या हत्यांचा सूत्र चालूच आहे. मला एवढंच म्हणायचं आहे सरकारला का तुम्ही लाडकी बहीण ही योजना आणतायत आणि पंधराशे रुपये त्यांना महिन्याला द्यायला लावता तुम्ही. मी तर असं म्हणेन काही पंधराशेपेक्षा त्यांचा जीव वाचवा हो. महिलांना कुठेतरी सुर सुरक्षेची हमी द्या तरच चांगलं राहील ते. नाही तर तुम्ही महिला इकडं हत्या होत राहतील, अत्याचार होत राहील आणि तुम तुमचे पंधराशे रुपये घेऊन काय करणार आहेत? त्यापेक्षा आमचं सरकारला आव्हान आहे का महिलांना कुठेतरी तिच्या त्यांना सुरक्षा द्या, त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबवा.